जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे एकसष्ट मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांना शिवाजी महाराजांनी मुजुमदारी बहाल केली. मोरोपंत त्रिंबक पिंगळे शिवशाहीतील एक मानाचे पान, स्वकर्तृत्वाच्या बळावर पुढे आलेले एक असामान्य व्यक्तिमत्व. हिंदुपद पातशाहीच्या राजधानीचा मान ज्या दुर्गाला मिळाला ते तीर्थक्षेत्र राजगड. या राजगडाच्या बांधणीची जबाबदारी यशस्वीरित्या पेलणारी विभूती म्हणजे मोरोपंत पिंगळे. या मोरोपंत पिंगळ्यांचे कर्तृत्व अफजलस्वारीच्या प्रसंगावरून ध्यानी घेऊन शिवरायांनी त्यांना मुजुमदारी बहाल केली. तो दिवस म्हणजे इसवी सन दोन जानेवारी सोळाशे एकसष्ट. मुजुमदारी म्हणजे राज्याचा जमा खर्च पाहणे. केवढी महत्वाची जबाबदारी ही. अष्टप्रधान मंडळातील एक महत्वाचे पद. पण मोरोपंतांचेक्षा क्षात्रतेज लपू शकले नाही. जमा खर्च प्रामाणिकपणे पाहण्याच्या इतकीच तरवार तलवार चालवण्याची धडाडी आणि उत्तम मुत्सद्देगिरीचा पिंड लाभलेले मोरोपंत हे पुढील वर्षभरातच पेशवे झाले. दिनांक तीन चार सोळाशे बासष्ट मध्ये मोरोपंत पेशवे पंतप्रधान. ते हेच स्वराज्य स्थापनेच्या काळापासून सतत शिवकार्याचे पाईक ठरलेले हे एक अलौकिक व्यक्तिमत्व आहे. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे एकाहत्तर सरदार सूर्याजी काकडे यांना वीरमरण. साल्हेरच्या युद्धात त्यांनी विजय मिळाला. पण आनंदाच्या बरोबर युद्धातील विजय दुःख घेऊनच येतो. या युद्धात महाराजांचा एक अत्यंत आवडता शूर जिवलग सूर्याजी काकडे हा मरण गेला. महाराजांना फार अपार दुःख झाले. त्यांच्या तोंडून उद्गार बाहेर पडले, माझा सूर्याराव पडिला. तो जैसा महाभारतातील कर्ण होता. दोन जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी पौष शुद्ध दशमी शके सोळाशे नऊ संवत्सर प्रभव वार सोमवार. हरजीराजे महाडिक यांचा पराक्रम. जिंजी प्रदेशात हरजीराजे महाडिक यांची मोठी साथ छत्रपती संभाजी महाराजांना मिळत होती. हरजीराजे शूर व पराक्रमी. मुळातच तशातच महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांचे बळ लाभल्यामुळे त्यांना जास्त बळकटी आली. हरजीराजे महाडिक यांनी कोनिमीरच्या उत्तरेकडील नऊ मैलावरील मराकण हा प्रदेश लुटला. दोन जानेवारी इसवी सन सतराशे पस्तीस मराठे व पोर्तुगीज यांच्यात सतराशे तीस सालानंतर बरेच आमनेसामने झाले.
पोर्तुगीजांस पेशव्यांशी युद्ध नको होते, कारण पोर्तुगीजांना मराठ्यांची दहशत वाटत असल्याचे उल्लेख आहेत. पोर्तुगीज व मराठे यांचे चौलच्या मशिदीजवळ दोन जानेवारी सतराशे पस्तीसला झुंज होण्यापूर्वी काही दिवस बाजीरावांनी सन सतराशे बत्तीसच्या तहास अनुसरून कल्याण व भिवंडी येथील व्यापाऱ्यांसाठी वसईत एक वखार बांधण्यास वसईच्या जरालकडे जागा मागितली होती. परंतु त्याने ती जागा तर दिली नाहीच, उलट खुद्द बाजीरावास अनुलक्षून निग्रो असा अपमानास्पद शब्द वापरला. ह्या काळी पोर्तुगीज लोक हिंदू सामान्यतः जेंत्विन म्हणजेच अशिक्षित किंवा नेग्रो म्हणजे काळा अशा शब्दाने संबोधित. वासुदेव जोशी यांनी बाजीरावांना लिहिलेल्या ते पत्रात लिहितात की फिरंग्यांनी लबाडी केली पण पाठवले त्याचे पत्र उत्तर मगरूरपणे लिहिले, याकरिता त्याला ठेचका द्यावा म्हणून लिहिले. निदान दोन अडीच हजार माणूस व दीड हजार व दोन हजार स्वार सिद्ध करावे म्हणजे स्वामींचे प्रतापे कार्यसिद्धीस जाते. पुढे सतराशे एकोणचाळीस सालात मराठ्यांनी वसई प्रांतातला पोर्तुगीज अंमल पूर्णपणे उठविला. दोन जानेवारी इसवी सन अठराशे तीन दुसरे बाजीराव व इंग्रज यांत तह म्हणजेच हा वसईचा तह घडून आला. ही बातमी वसईहून पुण्यास लगेच पोचली. पुण्यास दिनांक दोन जानेवारी अठराशे तीन रोजी अमृतराव होळकर व त्यांचा दिवाण गणपतराव, मीरखान, बाबा फडके, मोरोबा फडणीस वगैरे मंडळी एकत्र जमून पुढील विचार करू लागली. बाजीरावांनी राज्य बुडविले व इंग्रज घरात घातला. यास काढून लावावयाचे तर शिंदे, नागपूरकर, भोसले या सर्वांनी एकजुटीने वागून इंग्रजांशी मुकाबला करावयास हवा हा विचार सर्व सर्वांना पसंत पडला. पण हे शिंदे उत्तरेत, होळकर दक्षिणेत, नागपूरकर भोसले नागपुरात अशी स्थिती असल्यामुळे ते एकत्र येऊन त्यांची एकजूट होऊन इंग्रजांविरुद्ध आघाडी बनवून ती प्रत्यक्षात घडवून आणणे हा एकच मार्ग सर्व मराठ्यांना सुचत होता. त्याप्रमाणे मराठे सरदारांकडून हालचाली होऊ लागल्या. त्यांची सर्व हकीकत इंग्रजांस कळत होती, म्हणून इंग्रज सावध राहून त्याने हा बनाव होऊ न देण्याच्या क्लुप्त्या शोधून काढल्या व ते त्यात यशस्वी झाले. जानेवारी अठराशे तीन पासून पुणे दरबारने होळकर व अमृतराव पेशवे यांच्या पुढारीपणाने सर्व मराठा मंडळाची जूट बनवून मराठी राज्य सावरण्याचे ठरविले. यशवंतराव होळकर यांस अमृतरावांनी पुण्यास बोलाविले होते. त्याबद्दल त्यास एक कोट रुपये देऊ केले होते. दोन जानेवारी इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीस पहाटे मुरबाड जवळील सिद्धगडाच्या पायथ्याशी एका ओढ्याकाठी वीरभाई कोतवाल, त्यांचे सहकारी व इंग्रज यांच्यात रणसंग्राम सुरू होता. यामध्ये वीरभाई कोतवाल व त्यांचे सहकारी हिराजी पाटील शहीद झाले.